आईच्या कटामुळे अधिरा देणार स्वतःचा जीव. रोहनने पाठवली अधिराला डिवोर्सची नोटीस. Samar Swanandi वाचवू शकतील का अधिरा आणि रोहनचं नातं? veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे स्वानंदी पोहोचते रोहनला भेटण्यासाठी. ती त्याला समजावते आणि त्याला म्हणते की आता सध्या तुझ्या बायकोला अधिराला तुझी गरज आहे, कारण ती खूप स्ट्रेसमध्ये आहे. पण रोहन स्वानंदीचं बोलणं काही ऐकत नाही आणि तिला म्हणतो की आता सध्या मला कोणाशीच बोलायचं नाही आहे आणि मला अधिराला भेटायचं सुद्धा नाही आहे आणि तो तिथून निघून जातो. पुढे बघायला मिळतंय की मल्लिका अधिराच्या हातात काही पेपर्स आणून देते आणि तिला म्हणते की हे पेपर्स रोहनने पाठवलेत, ही डिवोर्सची नोटीस आहे. आणि ते पेपर बघून मात्र अधिरा हैराण होते आणि त्यानंतर ती घरात अखंड तांडव करते. त्यानंतर अधिरा एक मोठा निर्णय घेते आणि ती पोहोचते टेरेसवर स्वतःचा जीव देण्यासाठी. ती म्हणते की आता मला या जगातच राहायचं नाही आहे. सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, पण दुसरीकडे मल्लिका करते समरला फोन आणि त्याला म्हणते की तू आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. समर म्हणतो की काय झालं? त्यावर ती म्हणते की ती स्वतःचा जीव घेईल, ती उडी मारेल. आणि तितक्यात स्वानंदी सुद्धा घरी पोहोचते आणि अधिराची ही अवस्था बघून स्वानंदी सुद्धा आता हैराण झालेली आहे, घाबरलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अधिराला हे टोकाचं पाऊल उचलण्यापासून Samar Swanandi थांबवतील का आणि Samar Swanandi अधिरा आणि रोहनचं नातं पुन्हा एकदा पहिलेसारखं करू शकतील का? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.